अरे मी तर खुलेआम बोलते, लपून छपून नाही, जरांगेबद्दल संबंधच नाही, कारण माझ्या समाजाला त्याने भरकटणं लावले म्हणून मी त्याच्या विरोधात बोलतीये. तू का बरं मला फोन करून सांगत होती की कर्नाटकमध्ये त्याच्या मागे दगडी घेऊन लागली लोक, हे तू मला सांगितलेलं. असं नाही बोलायचं ग, लाईव्हला बोलायचं होतं ना, तुझ्या बुडात एवढा दम होता तर का नाही बोलली तू, का नाही बोलली? आता हे जे तुझं रेकॉर्डिंग आहे ना, याचा व्हिडिओ बनवणार मी टाकणार, ऐकू दे ना लोकांना पण की कर्नाटकमध्ये त्याच्या मागे दगड घेऊन लागली होती माणसं, हे तू मला सांगितलं. कुठला गुंड आहे त्याचंही नाव तू घेतलेलं आहे त्याच्यामध्ये, त्या गुंडापर्यंत पण पोचू दे ना, खरंच त्यांनी दगडी घेऊन मारलं का? एक नंबरची खोटारडी बाई आहेस तू. फक्त स्वतःच भागवण्यासाठी किंवा स्वतःचा काहीतरी उदे उदे करण्यासाठी फार विचित्र आहेस, फार विचित्र. की तुझे जर मी सगळे रेकॉर्डिंग ऐकवले ना, पब्लिक थुकेल तुझ्यावर, इतके विचित्र आहेत तुझे रेकॉर्डिंग, थुकेल तुझ्यावर पब्लिक. मी त्याच्यामध्ये हे बोललेली ना तुला पब्लिक की अगं इग्नोर कर, ज्या वेळेला तू मला माधुरी पाटील सांगत होती ना की अगं बघ ना ती काल तुझ्या पोरींवर अशी बोलली अगं, आणि मी तुला काय म्हणायची, मला सांगू नकोस, मला इंटरेस्ट नाही ऐकण्यामध्ये, म्हणून ते तिला काय म्हणायचं ते, काय बोलायचं ते बोलू दे, तो वर बसलाय मी त्याच्यावर सोडल्यात काही गोष्टी, तू पण ऐकू नको, हे मी तुला सल्ला द्यायची, पण नाही नाही, तुला आहे ना, तुला वाद हवे असतात वाद, आणि तुला मी घाबरते. थोबाड बघितलं का ते थोबाड, उलटी पण येणार नाही तुझ्या तोंडाकडे पाहिलं तर कुणाला उलटी. तू ते स्ट्रेटनिंग केलं आणि तू ते असं नाही ग, नाही, जे आहे ना ते खरंच आहे, उलटी पण येणार नाही तुझ्या तोंडाकडे बघितलं तर. आणि म्हणे मला घाबरली, कोण तुला घाबरला ना माहिती अधिकार टाकलाय मी पण, कळेल तुला लवकरच. तुला इतकं सोपं वाटतं का सरकारला फसवणं? सरकारी नोकरीवर आहेस तू, इथून तू फोन करते माझ्या सह्या करा, माझ्या घरी कुठल्या तारखेपासून कुठल्या तारखेपर्यंत होती तू, लोकेशन काढा, माझ्याकडं तुझे पुरावे आहेत, माझ्या घरात होती तू त्या तारखेला, माझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ फोटो आहेत ना, तारखे सकट सेव्ह होत असतात, कळलं ना? हा, आणि त्याच तारखेला हिच्या ऑफिसमध्ये माहिती अधिकार टाकलाय मी, बरं का, कळेल तुला लवकरच. विनाकारण जर माझ्या शब्दावर पाय देशील ना तर तुला कायदेशीररित्या मी घोडे लावणार, कायदेशीररित्या लावणार, आणि तू किती खोटारडी आहे ना हे जगापुढं आणणार. नोकरी तुझी मी घालवणार बरं का, लक्षात ठेव, 101%. त्याला 6 महिने लागू दे, वर्ष लागू दे, नाही तर 2 वर्ष लागू दे, नोकरी तुझी घालवणार मी, एवढं लक्षात ठेव. हा, तू जिथं ऑफिसला होती ना, बांधकाम विभागाच्या केलाय तिथं अर्ज मी, मागितलंय तिथून. वाईट एवढं वाटतंय की तुझ्यामुळं जो तुझ्या नावाच्या सह्या करत होता ना तो पण फसणार आहे आता, त्याची पण नोकरी जाणार आहे आता, कळेल तुला लवकरच. विनाकारण स्वतःच्या फायद्यासाठी 5,000साठी ना तू तुझी 50,000ची नोकरी घालवायला लागली, एवढं लक्षात ठेव. 5,000साठी 5,000 तुला गडप करायचे. माझ्या घरी येऊन तुला काय काय साध्य करायचं होतं, तुला व्ह्यूज मिळत. माझ्या घरी आल्यावर तरी ही शांत होती का? माझं कपाटच उघडून दाखव. कपाट माझं आतापर्यंत कोणी नाही उघडलेलं, हिने कपाट उघडलेलं. माझ्या कपाटात सड्यांमध्ये ते लिंबू काय काय भेटलं तुला ते ठेवून? हे ठेवण्यासाठी आली होती तू? काय ग तू तुझ्या जिंदगीवर काय काय करतीये, काय काय करतीये, फार विचित्र बाई आहेस तू. आणि हो तुला सांगते, तुझी माझी साडी नेलेली आहे ना, तर त्याच्या माध्यमातून मला काही काळी जादू करण्याचा प्रयत्न करशील ना तर काही फायदा होणार नाही. तुला सांगते, तुझे पैसे वायाला जातील. जो काय तुझा अट्टाहास असेल किंवा जो काय प्रयत्न असेल तुझा माझ्यावर काही करण्याचा, ते फेल जाईल. कारण माझे स्वामी माझ्या मागं भक्कम आहेत, माझे गुरु माझ्या मागं भक्कम आहेत, त्यामुळे तुझा कुठलाच असर माझ्यावर होणार नाही. कुठल्याच गोष्टीचा तुझ्या माझ्यावर असर होणार नाही. नक्की शोधते मी तुझं पण 100%. तू म्हणली ना वाजवा, आता मी नक्की वाजवणार. बघ, तू नाही म्हटली होती ना बाळा, म्हणून मी तुझं नाव घेतलं नव्हतं आतापर्यंत. तू अनुभवला असेल, तू काय म्हणली होती, ताई माझं नाव घेऊ नका, माझा विषय काढू नका, म्हणून मी काढला नाही. नक्की ते पण रेकॉर्डिंग मी वाजवणार 100%, 101% वाजवणार. बिलकुल बिलकुल अगदी. तू स्वतः सांगितलं मला की ताई ते जे तिने मला सांगितलं ते तुम्ही बोललेला होत्या, ती दुसरी कोण बोललेली होती ते मला आणून तिने चिटकवलं की मी बोलली. हे नंतर तुझ्या लक्षात आलं किंवा तुझ्याकडे काही पुरावे आले त्याच्यानंतर तुला ते कळलं. तसं मी ते नक्कीच, कारण ना मी तुला ओळखते तू कोण आहे. ती माझ्या घरी आल्यानंतर तिने स्वतः मला तुझा व्हिडिओ दाखवला, लाईव्ह चालू होता तेव्हा. हा आणखी एक नाही का तुला बहुतेक आहे बरं का ती माझ्याकडे, मी ती ऐकवण्याचा प्रयत्न करते.
हॅलो.
हॅलो,
हा बोला.
काय ग?
नमस्कार मॅडम.
नमस्कार नमस्कार.
की तेवढं किरकोळ माहिती काय तुम्ही नवऱ्या असताना.
तुला पुण्यात येऊ दे, हिची वाट तू मांड, ऐक ना.
हा.
मी तुला सबस्क्राईब केले पूर्ण.
पण मला ना म्हणजे अभिमान वाटतोय की म्हणजे बाबा ही म्हणजे एक तुम्ही करताय ना ते चांगलं करताय. त्याच्याबद्दल माझा वादच नाही आहे कारण
अगं संगीताई, समाज पूर्णपणे ना डायव्हर्ट झाला बघ तू पूर्णपणे.
हो, त्याचा फोटो जरी आला तरी मला इतकं हसू येतंय बाई तुमचं आठवून आठवून.
मी किती रडत असले तर हसून टाकतोय त्या दिवशी.
आई तुला सांगते, 85 वर्षाच्या आजीबाईचा फोन आला होता काल. संगीताई अक्षरशः त्या आजीबाई जरा कौतुक करत होती, शिकलेली बरं का, वकील.
हा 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 हा.
आता म्हणली मला नातू, माझे नातू करू देत नाही, तू माझ्या नातवांच्या वयाची आहे मला म्हटली बाळा.
बर.
एक नंबर म्हटली, तुझे बोलती ना, अगं झोपलेला माणूस जागा होतो की नाही, आपल्याला सुद्धा ना याच्या विरोधातच जायचं आता.
हा. आता ना तिला सांगते ना, पुण्यात ये म्हणतो तिला राहायला, तू पुण्यात ये म्हणतो.
ये म्हणा पुण्यात मध्ये तुला मी संगीताताईला घेऊन चांगला न्याय करायला येते म्हणा तुझा.
हो, तिला सांग.
पण माझी बायको पण म्हणते आता मला सोडून जायचं तुला,
<laughs> तिचं काही सगळं माहिती आहे.
आम्ही जाणार आहे म्हणून बिचारा.
माफीच्याला पहिल्या नवऱ्याना. बर. माझा पण आज मग काय चाललंय बाकी?
काय नाही ग, हेच चाललंय. पोरगी जरा बरं नव्हतं तिला.
ती एक ऐकवायची आहे बघ, फार महत्वाची आहे.
हॅलो,
हॅलो.
बोल ना.
कोर्टात आले ना मी, डिवोर्स घ्यायला.
का ग?
नवऱ्याचं सोडा, नवऱ्याला सोडायचं आहे मला.
का ग?
<laughs>
गप आहे, काय पण. मला थोड्या वेळासाठी झालं ना बाई, सिरियस झाले ना मी थोडे.
नवऱ्याला काही झालं तर सोडत नाही, त्याला मारून घरात घेतो.
माझं दाजी वैतागलं ग बाई तुला.
वैतागलं नाही, त्याला मारून घरात बसवतोय मी आगाऊपणा केला तरी. ती राधिका बोलवून घेतलेली म्हणा, किती हरामखोर आहे बघितलं.
हं.
तिथं मेस कर, मेसची डबे, ती मोहिनीची मैत्रीण आहे आणि ती मेसची डबे बनवत्या बेकार चोट.
हा. हं. हा.
आणि ती बोलवून घेऊन एवढं सगळं कांड केल्यात. आणि तिला म्हटले म्हणा तुझी बायको चांगली नाही, असं नाही तसं नाही, पुण्याला आल्यानंतर अशी बोलली मोहिनीला, तशी बोलली, तर समजावून सांगा.
हा. हा.
आणि ह्याचं कंपनीचं काम होतं ना, ते थोडं होतं. आणि तिकडे एक दिवस राहिलाय आणि त्यांच्याकडे एक दिवस राहून आलाय शाणा.
हं. कोणाकडं?
ते राधिकाच्या घरात.
कोण राहून आला?
आणि माझा नवरा. आणि मग मी इथं आल्यानंतर त्याला असं चेचलंय चांगलं.
अगं बाई बघ आता.
राहते तिथं.
आलं लक्षात काय बाई आहे ही? हे जर ऐकवलं ना तर डोक्याच्या चिंध्या होतील तुमच्या. माझ्या तर लक्षात पण नाही काय काय बोललेली ते, नवऱ्याबद्दल काय बोलते, कोणाबद्दल, कोण राधिका तिच्या घरात म्हणते माझा नवरा राहून आलाय.
ताई.
काय झालं मग, अर्ध्यातच राहिलं म्हटलं काय.
अगं मी दिवा लावत होते ना, म्हणून म्हटलं दिवा लावून घेते आणि मग बोलते तुला. काय नाही मग काय झालं काय माहिती बाई.
हा हा. मग हे मोबाईल वगैरे तुटले, हे सगळं खोटं सांगते काय ती?
नाही तू काय ना, मी थांब एकदा मी रेकॉर्डिंग ऐकते वरतीची. ती काय मान मी पण नाही परत माझं अगं दुपारी. आता मला वाटलं रेशमाच आहे, एक रेशमा पुढच्या जवळ आहे. मला काय वाटलं ती रेशमाच मोहिनीच्या.
हं. हा हा.
तर मला वाटलं ती रेशमाच आहे काय की ताई मला आहे ना त्या मोहिनी ना, मोहिनी ताई ना तिने लय खोटं बोलली आणि मला लय का.
हे करिश्माचं होतं.
हॅलो.
शकतो योगिता.
Hello.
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 हा.
मोबाईल आपटला म्हटलं.
एकच मिनिट हा, मम्मा वॉशरूमला गेले, मी आलो.
फोन तिचेच आहेत, बघत असाल तुम्ही. मला इंटरेस्टच नाही या गोष्टीमध्ये.
हॅलो.
शकतो योगिता.
हॅलो.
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 शकतो योगिता.
बोल ना संगीताई.
काय
बोल ना संगीताई.
काय आहे का?
नाही, बोल बोल.
काय म्हटलं, कुठं तर गेला काय, कुठं गेला?
कोण?
तुम्ही?
हा, कार्यक्रमाला चालली पण गाडीमध्ये, बोल की.
गाडीमध्येच चाललाय?
हा.
बरं, जावा जावा, अभिनंदन म्हटलं.
Okay okay.
झालं.
काय म्हटलीस?
सांगितलं तर तसं झालं, आमची पण कामं करा.
अरे विषय का, 100%.
Okay okay okay. कधी काय अडचण लागली तरी.
फार भयंकर लोक आहेत.
हा बोल ना.
हॅलो.
हा बोल.
हो.
हा बोल ना.
हे सगळं झालं, पण मला एक गोष्ट वाईट वाटली.
काय ग बाई?
तुझा भाऊ पाहिजे होता ना.
आई गं, ते तर आता तुला काय सांगू.
मला खूप वाईट वाट.
मला तर मग ते झालं बरं का.
हम्म. हम्म.
आणि अ, अ, हा की बाई तू तर लय म्हणजे नाही का त्या ऐकते.
होय आपण होता होता त्याला
तो संगीता या ह्या ना ताई.
हा.